पाचोरा येथील आकांक्षा अनिल सोनवणे हिने GH Raisoni College of Engineering and Business Management, Jalgaon येथून BCA पदवी 9.11 CGPAसह उत्तम गुणांनी पूर्ण केली आहे. तिच्या या यशामुळे पाचोऱ्यातून तिचे कौतुक केले जात आहे. आकांक्षाने दररोज पाचोरा ते जळगाव असा प्रवास करून आपले शिक्षण पूर्ण केले. अशा रोजच्या अपडाऊनच्या त्रासातही तिने अभ्यासात सातत्य ठेवत उत्तुंग यश संपादन केले आहे. तिच्या या मेहनतीने इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी आदर्श निर्माण केला आहे. सुतार समाजातील आकांक्षा हिचे यश हे संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. लहान गावातील मुलीही जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मोठे यश मिळवू शकते, हे आकांक्षाने सिद्ध केले. तिच्या या यशामुळे तिचे कुटुंब, समाज आणि गाव यांना तिचा अभिमान वाटत आहे. आकांक्षा आता IT व बिझनेस क्षेत्रात नवे टप्पे गाठण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे.